हा
तर मित्रांनो, आता मी कृष्णासाठी घेतलं बघा इकडं टरबूज आणि केळे.
खाली काय बाय किलो आहे ते काय काय आणला पुन्हा जेवढे तुम्ही मोजल्या तेवढे दिलेत.
या मावशीकडनं. मावशी, किती डझन केळे आहेत हे? मोजल्यात ना? आणि हे कलिंगड, हे आपलं टरबूज.
ती शंभरला दिली की.
अयो, ब्लॉक काढतो की आजीचा.
किलो आहे तो काय ह्यांना दिले
आ- आजीचा आजीचा मला लय आवडला व्यवहार.
तीस रुपये किलो. का ह्यांना दि- दिले अडीच किलो भरले.
साडेचार किलो. बरे, कलिंगड घेतो द्या की व्यवस्थित.
किलो घ्या, तुम्हाला पाहिजे ते, पण एक नंबर आहे ते खायचं.
अहो, हे पाच पाच किलो भरतय हे.
बर काय की इथे एक
बाया उचल रे यातलं एक चांगलं.
बर का बरं का दादा,
ये एक एक
तसं समोर समोर आहे. आपण काय, आपण दहा रुपये कमी केले तुम्हाला, बरोबर आहे का नाही?
हा हा
मग तसं तुमच्या मनाने
केलं केलं, दहा रुपये कमी केलं म्हणून तर मी तुमच्याकडे एवढं घेतलं. आता हे कसं नेऊ गाडीवर वा? हे बघ रे टरबूज, हे काय त्याला म्हणतात, कलिंगड.
त्यांना दिली असती माझी तर एखादी पिशवी नाही की.
आ
हा काय
आजी म्हणतात तुझ्या व्हायरल आता बघ.
काय
हे बघ बरं कसं आहे हे. अडीच किलो काय मग अशी काय हे हे बघितलं? कुठलं अडीच किलोचं बघितलं तो?
हा हा
आईला सा कोणचं अडीच किलो काय कळणार काय इंग्लिशच बोलतात बा माणसं.
जर काय म्हणतो जर दहा दर काका काय म्हणतो बघ.
काय- ते
हॅलो
मला गिऱ्हाईक आला, आयला मला आयला मला गिऱ्हाईक आहे.
मग काय म्हणला?
हॅलो, त्यांना काय
गिरायक आहे का? आहे वय.
आहे आहे फोन केला ह्यांनी एक.
हे अरे बाबा फोन आलता, पप्पा काका आहे मोठा.
सुनाला भेटतात काय? अयो, मा- मावशी द्या गाड्या तेवढी पिशवी.
देऊ काय देत
आता काय करू तुम्हाला सांगतो, माझं पोरग लय ताप देत बघा.
एवढे मोठे आता खाली ठेवणार तर उगाच होईल बो- बोलत बोलत गोळ.
हा. नाही नाही, गोळ नाही होत. आता एक खांद्यावर टाकून नेऊ का मी?
बर का नाही की खाली आता बोलले सरशी.
बरं द्या, प- पन्नास रुपयाचा द्या गाड्या.
आता पन्नास रुपयाला हाय करा बावड्या.
ही साडेतीन किलो आहे, साडेतीन किलो.
अयो, लय लका वाजणार तुम्ही काय. ही ही टाका पन्नास रुपये द्या कांदा मस्त पैकी.
दे त्यांना एक बारक द्या.
कुठे जाऊ दे बरं.
बार
तुमचं चॅनल सबस्क्राईब करू
लगेच कर सबस्क्राईब फक्त तुमच्यासाठी. ही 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 करा. ही ही बसतंय पन्नास रुपयात, राईटच बसतंय बघा. आज गेल्याच गाड्या मोपायला.
मला राईट नाही, दीड किलो भरतंय हे बघा.
किती भरतंय?
दीड किलो पण जास्तच.
तीस रुपये किलो, दीड किलो राईट दोन किलो भरलं. राईट पन्नास रुपयाचं भरलं.
हा द्या द्या, आजचे दिवस द्या.
द्या बघा, ही म्हणताय द्या. आजचा दिवस द्या, परत आम्ही यावं का नाही? दर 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 दर.
द्या लोक.
अरे बाबा असू दे, मला बसावलं तुझ्या बापाने, तुझ्या काकाने मला तर
कोणी बसवलं? <laughs> नाहीतर तुम्ही नसता काय गाड्यावर?
नसती नाही म्हणून तर आज आजचा दिवस.
बया, रोजच्या माणसाला बसवायचं की कधी नाही बसवलं, आता कसं व्हायचं?
आणि मग माझा गोळ सगळा होईल की.
सगळा गोळ व्हायचा.
ती रिस्टार आहे, थ्री स्टार.
<laughs>
अरे दादा तसं नाही.
आता तुम्ही
अयो, आता आता कसं करायचं व्हायचं?
अरे ते पिशवी गेलं काकून मार बावड्या.
इस में डालो और ले लेके जाओ. मला
तू येतो का माझ्या संग? हो, तिथंच घर आहे, तुला सोडवायला लगेच गाडी पाठवतो.
बरं येईल
चल
नाही, रिटर्न मला
ते.
चल नाही लगेच गाडीवर सोडवायला लावतो.
कशाला.
काय म्हणलं?
चल सागर, ए इकडे रे.
ए, काय म्हणलं काका?
तर मित्रांनो एवढं बघा, ही जवळजवळ पाच सहा किलो आहे. मला काय एकट्याला गाडी येत नव्हतं, म्हणून दादा आला मला इथपर्यंत सोडवायला. काय नाव आहे तुझं?
शंभू कांबळे.
शंभू. अरे माझ्या ह्याचं पण नाव शंभूच आहे, भाच्याचं. कृष्णा, ए मी तुला काय आणलं?
मी बघितलं सगळं.
काय आणलं? काय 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 बघितलं तू?
ही हा ती बघितलं
हे बघितलं? काय आणलंय? काय आणलंय? अरे बापरे, ओयो पिवडं उठलं, पिवडं उठलं, पिवडं उठलं. पिहू तुला कुठं नाही हो?
हा ओ हो हो.
हो, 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 हो. काय आणलंय रे?
हे
काय आणलंय? ए लय खावा आणलाय कृष्णा. ये आपण आता कापून खाऊ मस्त पैकी कलिंगड. पिवड्या चल कलिंगड खाऊ बाळा.
हे बघ, हे बघ रिंग.
कुठे आणखी कृष्णा? काय म्हणती पिहू?
तिला पण घ्या.
हाका मारते का पिवड्या? हाका मारता? हाका बोलू तुला घेऊ का बाला? तुला घेऊ?
बाबी इथं बघाय.
बरं असू दे, चल इथंच कापू. जा जा चाकून हे आण जा खायला, जा जा पटकीनं चाकू आण जा, कलिंगड कापू आपण. काय ग पिऊ, तुला कुठं नेऊ? जा अरे टाकच्या टाक्यात माय, जा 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 चाकू आण जा.
किती मस्त आहे ह्याच्यात.
कृष्णाने बघा आता कलिंगड.
बाबा, ह्याच्यात किती मस्त आहे बघा ही.
अरे बाळा लय मस्त आहे. तुला कापाय येत? कापा येत?
हा
येत काय? तुला उतरू खाली. ए पूजा, ही हाका मारते खाली उतरू म्हणते या. ऍक्शन का या बाग खार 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 खार.
केलं.
इकडं पण कसं इथं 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 दाखव.
आतमध्ये बघा,
ओय शपथ कसलं लाल आहे. वाव वाव वाव.
हे बघा, ही कसलंय हे, ह्याच्या बिया असतात,
बिया नसत्यातला का ते?
बिया असतात,
गाबा असतो गाबा.
गाभण असत, छोटे बिया असतात.
मग काय असत? छोट्या का?
हा ही काय ही ही तर लय आहेत, भरपूर आहेत इथं.
आ. भरपूर येत येत.
हा हे ही बघा.
पिवडे कसं, पिवडे कसं बघतोय बघ. धर पिवडे, पिवडीला हे दे. धर पिव, पिवला दे, पिव पिवला दे.
आ.
हा पिवला दे, पिवला दे, पिवला पिवला दे की. पिवचं शूटिंग काढ, शूटिंग काढ पिवचं.
खावा खावा आता,
खावा बाळा, खावा पिहू आल.
आता बाबा आणि मी
हा सरळ सरळ ठेव, सरळ ठेव कॅमेराला. का तुझ्याकडे शूटिंग करायला द्यावं का नाही?
ना
आई बोकाड कापल्यावर कलिंगड पण कापावं लागतंय मला. किती किती टाईट कलिंगड.
दे द्या.
थांब थांब थांब, लागल यू लागल लागल. लय भारी कलिंगड आहे का. हा इकडे दाखव केला का तू कसा कॅमेरा चालवतो, कसा तुला कॅमेरामॅन करा. थांब केला का कृष्णा?
शूटिंग तर करू दे केला का आधी, चिरू दे सगळं, मम्मीला द्यायचं, सगळ्यांना द्यायचं कलिंगड, एकट्याने नसतं खायचं. हा एकट्याने नसतं खायचं. सरळ कर की शूटिंग कृष्णा.
कसं करू मी खातोय, मी खातोय ही पपई.
आ काय खातोय? पपई आहे का ते? सरळ कर की शूटिंग. हा ओकेच, एक नंबर माणूस, तुझ्यासारखा माणूस जिंदगीत कोण नाही.
दो- सगळं का कापलं,
सगळं कापलं?
सगळं का कापलं.
हा मग काय अर्ध कुठं निवदाला ठेवतो.
आपली गाडी कुठे?
गाडी बिघडले. होय पिवड्या कसं खातंय कलिंगड बघू. आ आ कर आ कर आ आ. कृष्णा कलिंगड कसं लागतंय?
छान.
छान लागतंय ना, मस्त लागतंय ना? बिया सकट हाणतोय का तो? पिहो कलिंगड कसं लागतंय मला? कसं लागतंय? आव
मला द्या की वाजती थोडा आला.
तू वासावा आले का?
पुसता पुसता आली द्या की.
हे दी एक मम्मीला, आजीला एक दी. आजी कुठे? आजी कुठे? आजीला आव ग पिलो, खा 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 खा. हे कसं खातंय. आजीला दे जा. कृष्णा सगळा सुपडा केला की रे तो तर. ही दोन कुणाला दाजाला ठेवल्यात का? कुणाला ठेवल्यात? दाजाला ठेवल्यात का?
सागर राजा.
तागल दाजाला वय. कुठे दाजा?
माझा व्हिडिओ कसा वाटला
कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
लाईक करत जावा केला का?
लाईक करत जावा ना कमला का,
लाईक करत जावा केला का?
लाईक करत जावा ना का. चला आवेश करतो मी.